नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत आणि चटपटीत असं चिकन. तर त्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे, तर चला बघूया. तर इथे हे भाजकं वाटण घेतलेलं आहे, यामध्ये कांदा, लसूण, आलं लसूण पेस्ट वगैरे आणि भाजका अख्खा गरम मसाला घेतलेला आहे, त्याचं हे वाटण आहे. हा टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मीठ, घरगुती गरम मसाला, घरगुती लाल तिखट, चिकन मसाला, हळद आणि धना जिरा पावडर. तर चला सगळ्यात आधी आपण कुकर गरम झालेला आहे, त्यामध्ये घालूया तेल आणि तेल आपलं छान गरम झालं की त्यामध्ये लगेचच घालूया आपण कांदा आणि कांदा छान आपण परतून घेऊया. तर इथे कांदा आपला छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आपला जवळपास परतून झालेला आहे. आता मी घातलेला आहे टोमॅटो आणि टोमॅटो देखील आपण एकदम मऊ होईपर्यंत परतून घेऊया. तर टोमॅटो परतून झालेला आहे. आता मी घातलेले आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट ही मी आपल्या साहित्यामध्ये दाखवायला विसरले, त्यामुळे मी आता घातलेली आहे. तर इथे बघू शकता हे आपलं आलं लसूण पेस्ट, कांदा टोमॅटो छान परतून झालेलं आहे. आता मी त्यामध्ये घेतलेलं आपलं जे भाजकं वाटण आहे ते घातलेलं आहे आणि ते देखील मी छान असं परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये घेतलेले आपण सगळे मसाले घालूया. तर इथे हळद, लाल तिखट, चिं चिकन मसाला, धना पावडर, गरम मसाला आणि मीठ असं हे सगळे मसाले घेऊन आपण ते एकजीव करून घेऊया. अगदी छान हे बघू शकता इथे मस्त असं एकजीव झालेलं आहे आणि साईडने तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये घालूया चिकन. तर इथे बघू शकता आपल्या मसाल्यांमध्येच मीठ घातलं की ते छान असं हे चिकनला लागतं. तर इथे बघू शकता हे मिक्स झालेलं आहे आणि कलर देखील खूप सुंदर असा आलेला आहे. तर आता आपण पाणी घालणार आहोत. पाणी तुम तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कितीही घालू शकता, जेवढा तुम्हाला आवश्यक रस्सा हवा असेल तितका. तर इथे आता हे कोथिंबीर घालूया आणि आपण कुकरला झाकण लावून शिट्ट्या करून घेऊया. तर इथे शिट्ट्या वगैरे झालेल्या आहेत आणि कुकर देखील थंड झालेला आहे. आता आपण उघडून बघूया. तर इथे बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि एकदम तरीदार छान असं आपलं हे चिकन तयार झालेला आहे. इथे बघू शकता सुंदर असा कलर आणि मस्त रस्सा देखील झालेला आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये ते काढून घेऊया. इथे बघू शकता अगदी मस्त कलरफुल चिकन दिसतंय आपलं. अगदी भाकरी किंवा भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा रसाही नुसता सर्दी पडशासाठी पिऊ शकता. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कश कशी वाटली मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या छोट्याशा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.